नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये सोया पुलाव बघणार आहोत. श्रावण महिना चालू आहे, तर वेगवेगळे व्हेज भाज्या किंवा व्हेज रेसिपी नक्कीच होणार आपल्या किचनमध्ये. तर आज आपण सोयाबीनपासून छान असं सोया पुलाव बघणार आहोत. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर सोया पुलाव बनवण्यासाठी इथं मी सोयाबीन घेतले. मोठे असतील मोठ्या आकाराचे तर एक 1.5 वाटी ठीक आहे, पण मी छोट्या आकाराचे होते, मी 2 वाट्या घेतल्या. छान असे त्याला 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि पाणी सगळं त्याच्यामधील काढून घेतलं आहे आणि असे सुके सुके करून घेतले. तर ह्याला थोडंसं आपण मसाले लावून मॅरिनेट करणार आहोत. तर हे सोया पुलाव मी छान असे भिजवून घेतले आणि मी इथं 4 ग्लास दाखवणार आहे मी तुम्हाला मापाची. 4 ग्लास तांदूळ बासमती, सॉरी आपण कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही कोलम तांदूळ किंवा ज्याचा मोकळा भात होईल असे तांदूळ वापरा. तर ते आपण अर्धा तास आधी भिजत घातलेत पाण्यामध्ये. तर आता आपण करायला घेतोय. तर इथं मी सोयाबीनला आधी काही मसाले लावणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ घातलंय. हळद आणि लाल तिखट थोडीशी, थोडं थोडं घालायचं आणि थोडंसं मी दही घेतलंय, बघू शकता तुम्ही. थोडंसं दही वापरायचं आहे आपल्याला. आपल्या पोहे खाण्याच्या चमच्याने बघितला तर 4 ते 5 चमचे दही आहे हे. 6 चमचे दही. हे छान आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सोयाबीनला छान असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ वगैरे सगळे मसाले मुरवून घ्यायचे आहेत दह्यासोबत. हे सगळं एकजीव करून घेतलं आहे मी. तर ह्याला आपण बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. तर आता आपण फोडणीची तयारी केली आहे. तर फोडणीसाठी बघा इथं मी 2 मोठे कांदे असे लांब पातळ कापून मध्ये एक चीर दिला आहे. टोमॅटोसुद्धा मी मोठ्या आकारामध्ये कापला आहे. मिरची, हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या मी अशा 2 भाग करून घेतले. आणि इकडे फोडणीसाठी बघूया आपण.
तर फोडणीसाठी इथं मी जिरं घेतले थोडंसं, 1 चमचा. खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, हिरव्या लवंगा घेतल्या 2 आणि 1 मसाला वेलची घेतली. आणि मसाल्यांमध्ये बघूया, मसाल्यामध्ये इथं लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर घेतली आहे. आणि हा आपला बिर्याणी मसाला आहे, व्हेज बिर्याणी मसाला. तर आता आपण फोडणी करायला घेणार आहोत. फोडणी करण्यासाठी इथं मी पातेलं ठेवले गरम करायला. मी ह्याच्यामध्ये फोडणी करून घेणार आहे. जर समजा भात ह्याच्यामध्ये शिजत नसेल तर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. पातेलं गरम झाले, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालूया. मोठे दोन चमचे मी तेल घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये तेल गरम झालंय, आता आपण त्याच्यामध्ये घालूया जिरं. जिरं ही फुलायला अगदी 2 मिनिटं लागतात. जिरं छान फुललं, त्याच्यामध्ये आपण घालूया खडे मसाले. 1-2 मिनिटं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये घालूया आता आपण कांदा. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर छान फ्राय करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. छान असा कांदा परतून झालाय. आपल्या साहित्यामध्ये एक दाखवायचं राहिलं होतं, आलं लसूणची पेस्ट किंवा ओबडधोबड असं आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे, नाहीतर खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे. तर आलं लसूणची पेस्ट 1-2 मिनिटासाठी लसूण आणि आल्याचा कच्चा वास जाईपर्यंत कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि हिरवी मिरची सुद्धा. टोमॅटो हिरवी मिरची छान परतून घ्यायची आपल्याला. 2 मिनिटं आपण याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. थोडंसं आपण वाफ काढून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद, जे आपण सगळे मसाले एकत्र घेतले होते ते घातले आणि ह्याच्यामधील अर्धा बिर्याणी मसाला आत्ता आपण घालतोय आणि अर्धा आपण वरतून घालण्यासाठी ठेवला आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं सगळं कांद्यासोबत परतून घेऊयात आपण.
आता लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण सोया चंक्स ठेवले होते ते मिक्स करून घेऊया छान असे व्यवस्थित. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून झालंय. आता आपण झाकण ठेवून याला एक 2-3 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊया. तर ह्याला झाकण ठेवून मी 2-3 मिनिटासाठी वाफ काढून घेते. तर आपण छान अशी 2-3 मिनिटं वाफ काढून घेतले. बघू शकता छान असं शिजलंय पनीर, मसाला छान असा शिजलाय त्याच्यामधला. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊयात. तर तांदळासाठी इथं मी गरम पाणी वापरणार आहे. तर एका बाजूला मी पाणी ठेवले गरम व्हायला. आता आपण तांदूळ घालून घेऊयात. पाणी सगळं काढून घ्यायचं आहे ना, आपल्याला तांदूळ घालून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम इथं मोठी करते आता. आणि छान असा तांदूळ आपल्याला अलगद हाताने ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा जो पुलाव ह्या पातेल्यामध्ये शिजणार नाही म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर पाणी घालायच्या अगोदर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर तुम्हाला प्रमाणसुद्धा दाखवते मी. छान मिक्स करून घेतलेत आपण सोया चंक्स. आणि आता आपण ह्याला दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर मी मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर मी इथं गरम केलेलं पाणी घालणार आहे. तर छान भात मोकळा मोकळा होतो, चिकट होत नाही. सगळं पाणी याच्यामध्ये मी घालून घेतलंय. मिक्स करायचं आहे अलगद हाताने आपल्याला मिक्स करायचं, कारण आपण तांदूळ भिजवल्यामुळे तो लगेच तुटू शकतो. तर छान असं मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. मोठ्या गॅसवरती त्याला पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. त्याला ह्याला झाकण ठेवून. तर मोठ्या आपण छोट्या पातेल्यात फोडणी करायचं कारण म्हणजे आपण फोडणी करताना ह्या पातेल्यातून दिसली नसती, म्हणून मी छोट्या पातेल्यामध्ये फोडणी केली आणि मोठ्या पातेल्यामध्ये मग ट्रान्सफर केलं आहे. तर आता तुम्हाला प्रमाण सांगते तांदळाचं. तर ह्या ग्लासाने मी 4 ग्लासं तांदूळ घेतली.
आणि त्याच ग्लासाने 8 ग्लास पाणी घेतलं. जर तुम्हाला तांदळावर डिपेंड असतं पाण्याचं प्रमाण, तर कमी जास्त करू शकता आणि जर कमी वाटत असेल तर कोमट पाणी करून मगच त्या तांदळामध्ये घाला. तर आपण थोडंसं 2 ते 3 मिनिटानंतर त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, कोथिंबीर घालणार आहोत आणि जो ठेवलेला मसाला होता तो घालणार आहोत आणि छान असा भात शिजवून घेणार आहोत. तर भात शिजतोय तोपर्यंत आपण बाकी काय कोशिंबीर वगैरे करण्याची तयारी करूया. कोशिंबीर मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवली होती, तर मी आता कोशिंबीरचं ह्याच्यामध्ये ॲड नाही करणार आहे. तर अशीच आपण कोशिंबीर सोबत सर्व करू शकतो, पापड लोणचं काहीही खाऊ शकतो. तर भात शिजतोय तोपर्यंत मी कोशिंबीर बनवून घेते. तर 2-3 मिनिटांनंतर पाणी छान असं त्याच्यामध्ये आटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं. खूप सारी कोथिंबीर बारीक कट केलेली आणि जो आपण मगाशी बिर्याणी मसाला ठेवला होता तो वरतून घालायचा आहे आपला सगळा आणि ह्याला छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये पुदिना सुद्धा घालू शकता. छान मिक्स केलंय मी आणि आता याला आपण एकदम बारीक गॅस करून 5 ते 7 मिनिटं वाफवून घेणार आहोत. छान असा मोकळा मोकळा भात रेडी होणार आहे. तर पाणी सगळं आटलंय. आता आपण ह्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी एकदम स्लो गॅसवरती ठेवणार आहोत. तर ह्याला आपण छान वाफ करून घेऊया, मग आपला भात रेडी होईल. छान असते ही आपली मोकळी मोकळी किंवा सोया पुलाव रेडी झाला आहे. तर छान दिसतोय बघा आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटला आहे. तर मी पापड आणि सलाडबरोबर सर्व केलं आहे. तर पापड मी न तळता गॅसवरती भाजून घेतला आहे, छान लागतो असा. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा सोया पुलावचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.